उबाठाचे साधारण पंधरा आमदार असतील, काँग्रेसचे दहा आमदार असतील, उबाठाचे खासदार असतील, तर हे मतदारसंघाच्या विकासाकरता आणि मतदारांना जे कमिटमेंट केलेलं आहे ते पूर्ण करण्याकरता एन डी एमध्ये येण्याकरता उत्सुक आहेत.
राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी मोठा दावा केलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मंत्री उदय सामंत यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर राहुल शेवाळे यांच्याकडून हा दावा करण्यात आलाय. तेवीस जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात असल्याचं राहुल शेवाळे यांनी म्हटलंय. राहुल शेवाळे यांच्या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. काँग्रेसचे आणि शिवसेना ठाकरे गटाचे काही आमदार हे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. दहा ते पंधरा आमदार शिवसेनेत प्रवेश करू शकतात आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपला पक्ष फुटू शकतो अशी भीती आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या उदयापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या अस्तित्वाची चिंता करा असा टोला यावेळी राहुल शेवाळे यांनी लगावलाय. त्यामुळे आता तेवीस तारखेला काय घडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण केंद्रात पण एन डी एचं सरकार आहे आणि राज्यात पण एन डी एचे सरकार आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या निगडीत जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याकरता एन डी एच्या सरकारमध्ये सामील व्हावं असं त्यांच्यावर पण मतदारांचा पण दबाव आहे, स्थानिक लोकांचा पण दबाव आहे. उबाठाचे साधारण पंधरा आमदार असतील, काँग्रेसचे दहा आमदार असतील, उबाठाचे खासदार असतील, तर हे मतदारसंघाच्या विकासाकरता आणि मतदारांना जे कमिटमेंट केलेलं आहे ते पूर्ण करण्याकरता एन डी एमध्ये येण्याकरता उत्सुक आहेत. तर त्यातले काही तेवीस जानेवारीला शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस आहे, यासारखा पवित्र दिवस कुठे असूही शकत नाही, अशी त्यांच्या मनामध्ये एक त्यांना त्यांच्या मनातली एक इच्छा आहे, तर त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केलेली आहे. आपण बघावं पुढे काय होईल ते.